वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनो या गोष्टींची घ्या काळजी. विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वटपौर्णिमेचे व्रत करत वडाच्या झाडाची पूजा आणि प्रार्थना करतात. पण वटपौर्णिमेचे हे व्रत करताना या दिवशी नेमक्या कोणत्या गोष्टी करणं टाळावं, उपवासाला काय खावे आणि कोणते पदार्थ टाळावे, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ आणि कोणत्या रंगाची साडी नेसणे टाळावे, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. हल्ली काही ठिकाणी वडाच्या तोडलेल्या फांद्या बाजारात पाहायला मिळतात. मात्र असं करणं शास्त्रानुसार चुकीचं मानलं गेलं आहे. असे केल्याने जीवनात अडचणी येऊ शकतात. वटसावित्रीच्या पूजेमध्ये सावित्री व्रताची कथा वाचणे किंवा ऐकणे याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. असं केल्याशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे कोणत्याही कारणास्तव पूजा अर्धवट सोडू नका. त्यामुळे या दिवशी वटसावित्रीची कथा नक्की वाचावी आणि ऐकावी. ही कथा ऐकताना मधूनच उठू नये. या पूजेच्या परिक्रमादरम्यान कोणालाही आपल्या पायाला हात लावून देऊ नये. वटसावित्रीच्या पूजेत तुपाचा दिवा लावल्यास तो उजव्या बाजूला ठेवावा, तेलाचा दिवा डाव्या बाजूला ठेवावा. वटसावित्रीच्या पूजेसाठी त्यातील साहित्य नेहमी डाव्या बाजूला ठेवावे, ते अत्यंत शुभ मानले जाते. उपवास करणाऱ्या महिलांनी उपवासाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे धान्य खाऊ नये. तांदूळ, डाळी आणि इतर पिठापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करू नये. अनेक ठिकाणी या दिवशी हरभरा आणि बेसनपासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करतात. याशिवाय भोग म्हणून दिलेले फळे, सुकामेवा, मिठाई खाऊ शकता. व्रत करणाऱ्या महिलांनी आंब्याचा जाम आणि गूळ साखरेचे सेवन करावे. वटसावित्रीच्या दिवशी घरात अंडी, मांस आणि कोणत्याही तामसी पदार्थांचे सेवन करू नये. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी हिरव्या, लाल, गुलाबी आणि पिवळ्या रंगाची साडी नेसणे शुभ असते. या दिवशी स्त्रियांनी पांढऱ्या, काळ्या आणि निळ्या रंगाची साडी नेसू नये. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.